मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढं असं दाखवणार आहेत की इकडे ते रम्या आणि वसुआत्या नंदिनीकडे आलेले असतात आणि त्या नंदिनीला म्हणत असतात, बघ आई, तू काय या बिचाऱ्या नंदिनीची हालत केली आहेस. मला तर आता हिची क्यू येत आहे, कारण त्या बिचारीने किती प्रेमाने हे घर जोडून ठेवलं होतं आणि ते आता बिखरलं गेलं आहे. आणि ज्या नजरा प्रेमाने मायेने हिच्याकडे बघत होत्या त्या आता रोखून धरल्या जात आहेत. माझ्या विरोधामध्ये जातात ना रम्या, त्यांची मी अशी ही हालत करते आणि ही नंदिनी तर माझ्या रणांवर पहिल्या वेळपासनंच होती. तर नंदिनी त्यांना विचारते, तुम्हाला हे सर्व करून काय मिळालं? त्यावर वसुंधरा म्हणते, तुला हरवण्याचा आनंद. तू नेहमीच म्हणत असतेस ना की तुला नंदिनी ही करून नाही बोलून नाही तर करून दाखवेन. त्यानंतर ती सांगते, ही वसुंधरा तर न बोलताच सर्व काही करून दाखवले आणि तुला आता त्याचा अनुभव देखील आलाच असेल. आता ह्याच्या पुढे जरा नीट आणि जपून वागायचं माझ्याशी, असं ती त्या नंदिनीला सांगते. त्यावर ती आत्या असंही म्हणते, तुला आता प्रश्न पडला असेल की मी हे सर्व कधी आणि कसं केलं, पण मी तुला आता सगळं काही क्रमवार सांगते, असं म्हणून ती सांगायला लागते. ज्या वेळेस तुला काव्याने असं सजेशन दिलं होतं ना किचनमध्ये त्या पिहूला बोलतं करण्यासाठी, तू आता बुकचा वापर करू शकतेस, कदाचित तिला जे तोंडातनं सांगता येत नाही ते ती ड्रॉइंग थ्रू व्यक्त होऊ शकेल. ही तुमची सगळी गोष्ट बाहेर किचनच्या उभं राहून कोणीतरी ऐकली होती आणि त्यानंतर रम्याने मला हे सर्व येऊन सांगितलं आणि त्यानंतर तुला काय वाटतं, ते जे तिने ड्रॉइंग काढलं होतं ते तिनं मनाने काढलं होतं का? नाही, ते ड्रॉइंगचं चित्र तर मीच तिच्या डोक्यामध्ये भरवलं होतं आणि तिने ते जशाला तसं त्या कागदावर रेखाटलं, असं ती त्या नंदिनीला सांगत असते. त्यानंतर हे सर्व ऐकून त्या नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर ती असंही सांगते, तर ती म्हणते, आता यापुढे मी जे सांगणार आहे ना नंदिनी, ते नीट लक्ष देऊन आणि तुझे दोन्ही कान उघडे ठेवून ऐक. मीच तुला असं भासवलं की तू जिंकत आहेस, कारण तो माझा प्लॅन होता. मीच असं तुला दाखवलं की तुझ्या आता खऱ्यापेक्षा आमचं खोटंच मुद्दाम मोठं करून दाखवलं, ज्यामुळे तुझं खरं देखील खोटं पडेल असा आमचा प्लॅन होता. त्यामुळे तुला असं वाटत राहील की तू जिंकत आहेस, पण रिअलमध्ये खऱ्यामध्ये तर आम्हीच जिंकणार. आणि बघ तसंच झालं, तुझं खरं असून देखील कोणीही तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, स्पेशली विक्रमनी, आणि आता त्याचा विश्वास आमच्यावर आहे.
तर आम्ही हे जिंकलेलो आहोत असं तिला सांगते. वाटत राहिलं की जे पिहूने चित्र तुला आणून दिलं होतं त्या चित्राच्या आधारावर तू आमचं खोटं उघडकीस आणतील आणि आम्ही हारून जाऊ, पण आम्हीच त्या चित्राचा वापर करून तुलाच तुझ्या जाळ्यामध्ये कसं अडकवलं हे तुझी तुला देखील कळालं नाही. त्यानंतर रम्या म्हणते, बिचारी नंदिनी, आणि असं म्हणून ती हसायला लागते. तुला माहीत आहे का नंदिनी, आम्ही ते चित्र पिहूच्या डोक्यामध्ये कसं फिट केलं होतं? आम्ही तुमच्या लग्नाचा अल्बम काढला आणि त्यानंतर रम्या तो अल्बम घेऊन त्या पिहूकडे गेली. त्यानंतर तिला ते लग्नामधला सर्व लग्नमंडप दाखवला, पार्थही दाखवला, पण ज्या वेळेस तू किडनॅप झाली होतीस ते तिला दाखवलं आणि म्हटलं पण इथे तर नंदिनीच नाही आहे, ही कुठे गेली असेल असं म्हणून ते चित्र आम्हीच तिच्या डोक्यामध्ये फिट केलं होतं. त्यानंतर ठरल्याप्रमाणे आमच्या प्लॅननुसार सर्व काही होत होतं. पिहूने बरोबर ते चित्र काढून तुला आणून दाखवलं. तुला तू जिंकत आहे असं आम्ही मुद्दामून भासवलं, कारण आमचं जिंकणं सोपं होईल. त्यावर रम्या म्हणते, काय गाई, तुला जराही भीती वाटली नाही का हे सर्व करताना? तुझ्या मनामध्ये असा विचार आला नाही का, जर नंदिनीला हे सर्व कळालं आणि जर ती तुला जाब विचारायला आली तर मग? पण आई काय गं, तू ह्या सर्व आयडिया कशा काय गाणतेस, कुठून तुझ्या डोक्यामध्ये हे सर्व विचार येतात? त्यावर ती वसुआत्या सांगते, आल्या ना माझ्या मनामध्ये हे देखील विचार आले होते सर्व, पण माझं सर्व काही आधीच तयार होतं. त्यानंतर ती म्हणते, हो, कारण मी सर्व प्लॅन केलं होतं आणि मी वाटच बघत होते की नंदिनी कधी मला जाब विचारण्यासाठी येईल. आणि त्यानंतर ती म्हणते, मी तुला काय वाटलं, तू माझ्या खोलीमध्ये आली आहेस की काय? मी तुला माझ्या खोलीपर्यंत घेऊन आली आहे. त्यावर नंदिनी म्हणते, म्हणजे तुम्ही हे सर्व आधीच ठरवून केलं तर? त्यावर ती म्हणते, अर्थातच, तुला काय वाटलं? आणि त्यानंतर आपल्यामध्ये वाद झाले. वादविवादानंतर तू मला चॅलेंज करण्याआधी मीच तुला चॅलेंज केलं. तुला ज्याला सांगायचं आहे त्याला सांग, तुझ्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. आणि त्यानंतर मी मुद्दामच तुला घाबरल्यासारखं दाखवलं, असं भासवलं, कारण तुझा कॉन्फिडन्स आणखीन वाढावा असं मी तुला मुद्दामून जाणवून दिलं. मी जे सांगितलं होतं त्याप्रमाणेच अगदी आमच्या प्लॅननुसारच सर्व घडलं. तुझ्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही नंदिनी. आणि पिहूला तर मी बघितलंच ना, तुझ्या डोळ्याच्या समोर कसं गुंडाळलं. तिने आधी सांगितलं पण त्यानंतर तिने तुझा गेम तुझ्या विरोधातच उलटवून कशी पळून गेली.
की नंदिनीताई मला ह्या सर्वांमध्ये ओढू नकोस असं ती म्हणाली ना तुला, त्यानंतर विक्रम तुझ्यावर जे काही चिडला तेही सगळं आमच्या प्लॅननुसारच होतं. त्यानंतर आम्ही तुला 24 तासांची मुदत दिली तरी तू मागितली नसती तरीही आम्ही ती तुला देऊनच टाकली असती तुझ्यावर उपकार म्हणून. आणि त्यानंतर आम्हाला आधीच माहीत होतं ह्या 24 तासाच्या आत तू काय आणि कुठनं कसा पुरावा आणणार आहेस, त्यामुळे तू तिथे पोहोचण्याआधी मीच त्या पुराव्यापर्यंत पोहोचले, म्हणजेच दीपकपर्यंत, आणि सर्व काही त्याला सांगितलं. आणि त्यानंतर तुला काय वाटलं, दीपकला तू सोडवलंस नाही, दीपकला मीच तिथे सोडवलं आणि सर्व गोष्टी करायलाही त्याला मीच सांगितल्या होत्या, कारण त्याला फक्त तो माझ्या एकाच अटीवर मदत करणार होता, त्याला तिथनं सुटका हवी होती आणि ती सुटका मला माहीत होतं मी तर करू शकणार नाही, पण ती सुटका जर तू त्याच्यावरची केस मागे केलीस तर नक्कीच त्याला मिळेल आणि त्यामुळे मीच त्याला तिथनं बाहेर काढण्यासाठीही इनडायरेक्टली तुझ्या थ्रू मदत केली नंदिनी. आणि त्याला भेटल्यानंतर त्याला मी हेही सांगितलं की मी जशी इथे तुझी मदत मागण्यासाठी आले आहे तशीच नंदिनी देखील येईल आणि त्यानंतर तू मात्र तिला सर्व सांगून टाकायचं, तिला असं भासवायचं की तू किती जेन्युअन वागत आहेस आणि ती तुला म्हणेल की तिचा खरेपणा सिद्ध करण्यासाठी तू तिला मदत कर, पण तू मात्र तिला फक्त तू तिची मदत करत आहेस असं भासवायचं, पण करायचं मात्र माझ्याच म्हणण्याप्रमाणे. आणि त्यानंतर तुला काय वाटलं, मी त्याला हेही सांगितलं की मी इथे आले होते तुला भेटण्यासाठी, हेही तिला सांग आणि तू कसं मला धुडकावून लावलंस तेही तिला सांगून टाक, म्हणजे तिचा विश्वास बसेन तुझ्या खरेपणावर. आणि त्यानंतर ती जो जामिनीचा कागद होता मुद्दामून तोच आम्ही त्याला खाली पाडण्यासाठी सांगितलं होतं आणि त्याच्यावरूनच तर हे सर्व रामायण घडलं. त्यानंतर ती म्हणते आणि राहिला प्रश्न मोबाईलमधला नंबर डिलीट करण्याचा, तर तुला काय वाटलं तो नंबर मी आधी डिलीट करू शकत नव्हते का? पण मी तो मुद्दामून नंबर तसाच ठेवला होता आणि त्यानंतर तू ज्या वेळेस तिथे खाली तो नंबर आहे म्हणून विक्रमला ओरडून सांगत होतेस त्यावेळेसच तो नंबर डिलीट केला, कारण विक्रमला असं भासावं की तू खोटं बोलत आहेस, तुझ्याकडे कोणताही पुरावा नाही आहे तरी देखील तू माझ्यावर आरोप करत आहेस. आणि त्याच टाईममध्ये मी विक्रमकडनं सिंपती गेन केली. काय वाटलं नंदिनी, तो दीपक तुझ्या म्हणण्यावर इथे आला होता का? नाही, त्याला देखील मीच इथे घेऊन आले होते आणि तो दीपकही माझंच प्यादं होतं असं तिला सांगते आणि म्हणते तू मात्र वजीर समजून स्वतःला वळूसारखं पुरावे शोधत सापडत राहिलीस बेभान, पण खरे पुरावे तर आम्ही तुझ्यापासनं हिरावून घेतले होते. आता ह्या घरचं सुख तुझ्यामुळे इथनं लांब गेलं आहे असं चित्र आम्ही रोज उभं करू. तर ती नंदिनी त्यांना म्हणते, आता मी बघतेच तुम्ही ही घडी कशी आणि कसे विस्कटता ते, कारण तुम्ही आत्तापर्यंत माझ्यातली शांत आणि सोज्वळ नंदिनी पाहिली आहे, खरी नंदिनी तर तुम्ही आत्ता बघता, असं म्हणून ती तिथनं निघून जाते. आणि त्यानंतर इकडे बाबा हॉलमध्ये नाश्त्यासाठी बसलेले असतात. त्यावेळेस ते म्हणतात, मानिनी नाश्ता आण. त्यावर ती नंदिनी त्यांना त्यांच्या आवडीचे पोहे देते. त्यावर तिथे ते म्हणतात, मला पोहे नकोयत, आणि ते ॲपल खायला लागतात. त्यावर ती मानिनी येते आणि म्हणते, अहो तुम्ही हे काय आता तिच्या हातचे पोहे देखील खाणार नाही आहात की काय? त्यावर ते म्हणतात, ती तिची तुझी सून आहे, तिला हवं ते करावं, फक्त माझ्यासाठी काही करायला जाऊ नये. तर ती मानिनी म्हणते, अहो तुम्ही असं का वागत आहात? तुमचं हे असं रूप मी कधीही बघितलेलं नव्हतं याआधी. त्यावर ते म्हणतो, तुझ्या सुनेचं देखील असं रूप मी ह्याआधी कधीच बघितलेलं नव्हतं. त्यावर ती म्हणते, माझी सून म्हणजे काय, तुमची ती कोणीच नाहीये का? अशा अचानक बदललेल्या वागण्याचा एकमेकांना त्रास होतो, पण कसं आहे, हळूहळू सवय होते सर्वांची, कारण कोणी कधीही कसंही वागू शकतं आणि बदलूही शकतो. तेव्हा तुला आणि तुझ्या सुनेला देखील माझ्या या वागण्याची हळूहळू सवय होईल, असं म्हणून ते तिथनं बाहेर जात असतात. त्यावर ती मानिनी त्यांना थांबवते आणि म्हणते, पुरे करा विक्रम, बास झालं. हे असं रुसून आणि फुगून किती दिवस चालणार आहे? किती दिवस तुम्ही असं वागणार आहात? बास करा आता, हे थांबवा. त्यावर तो विक्रम म्हणतो, हे कधीही थांबणार नाही. मुळात मी रुसलो आणि फुगलो नाहीये, मी दुखावलो गेलो आहे, आतून अगदी मनातनं मी दुखावलो गेलेलो आहे. तुम्ही एकटेच दुखावले गेलेले नाही आहात विक्रम, नंदिनी देखील दुखावली गेली आहे. तिच्या मनाचा देखील विचार करा, तुम्ही कसं वागताय तिच्याशी. त्यावर तो विक्रम म्हणतो, जे दुसऱ्यांवर खोटे आरोप करताना दुसऱ्याच्या मनाचा विचार करत नाही त्यांच्या मनाचा मी कशाला विचार करू? त्यावर मानिनी एवढी प्रचंड चिडते आणि त्या विक्रमवर चिडून जोरात मोठ्या आवाजात म्हणते, विक्रम तुम्ही हे काय बोलत आहात, जरा तुम्हाला कळतंय का? तर ती म्हणते, विक्रम आता हे बास करा, पुरे करा, निदान माझ्यासाठी तरी आता हा विषय इथे संपवा. त्यावर तो म्हणतो, आता मी हे कोणासाठीच आणि कधीच संपणार नाही, हा विषय मी सोडून देणार नाही. आणि काय गं, तू काय म्हणालीस, तुला माझं हे रूप आत्ताच दिसलं आहे पहिल्यांदी, तर मग तू माझ्या जागेवर येऊन तुझ्या सुनाचं देखील हे खोटारडं रूप खरं बघून घे एकदा. त्यावर त्यांचा जोराजोरात आवाज वाढला असतो, त्यामुळे पार्थ आणि जीवा देखील बाहेर येतात. त्यावर ती म्हणते, नंदिनी आई बाबा तुम्ही असं भांडू नका. आणि जीवा देखील त्यांना थांबवायला जातो, पण तो विक्रम काका मात्र कोणाचंच ऐकत नाहीत आणि त्यांच्यावर ओरडतात. त्यांना म्हणतात तुम्ही बिलकुलही मध्ये बोलायचं नाही, शांत बसा. आणि म्हणतात तू जर तसं म्हणत आहेस मानिनी तर मग तू आता आधी ह्या सुनाला केलेल्या चुकीची माफी मागायला सांग आणि नंतर मला बोल. त्यावर ती म्हणते मग तिचं आत्ताचं रूप खोटं आहे तर मग तिचं आधीचं रूप काय, ज्या आधीच्या रूपामध्ये तिने अनेक तिच्या अशा वसुआत्यांच्या चुकांना माफ केलं होतं, त्याचे काय आता तुम्ही मला पाढे वाचून दाखवायला लावणार आहात की काय? त्यावर तो म्हणतो हां बोल, तू काय पाढं वाचून दाखवणार आहेस सांग जरा. त्यावर ती म्हणते सांगणारच आहे. आणि त्यानंतर ती सांगायला लागते, नंदिनी ज्या वेळेस ह्या घराचं माप ओलांडून आली तिने कसं सर्वांशी जमवून घेतलं आणि ह्या घरातले माणसं जोडून ठेवले, सर्वांसाठी किती एफर्ट्स घेतले. मला एक चांगली मैत्रीण भेटली, तुम्हाला एक चांगली लेक आणि माझ्या लेकराला त्याला समजून घेणारी, त्याच्या चुका पोटात घालणारी एक मैत्रीण देखील भेटली. ह्या सर्वाच्या नंदिनीचं काय करायचं? आणि एवढंच नाही तर वसुआत्याचे तिने कित्येक टोमणे सहन केले, अगदी हसत हसत त्यांना कधीही उलटून बोलली देखील नाही. आणि ज्या वेळेस तिच्या पायाला लागलेलं असताना देखील जीवासाठी त्या पौर्णिमेच्या दिवशी तिने वडाला प्रदक्षिणा मारायला गेली, हे सर्व तिने केलेलं तुम्ही विसरून गेला आहात की काय? या घरामध्ये आल्यापासनं ह्या घरातल्या अगदी कमी वेळेत सर्व रीतीभाती समजून घेतल्या, शिकून घेतल्या आणि सर्व माणसं घर देखील जोडून ठेवलं. हे सर्व करत आहे आणि याउलट तुम्ही काय करताय, तिच्याशी कसं वागताय हे बघा. त्यानंतर विक्रम काकाही त्या काकूंना जोराजोरात बोलायला लागतात. तिथे आरडाओरडा सुरू होतो.
दोघी आराम करण्यासाठी घेऊन जातात कारण त्यांचं डोकं दुखायला लागलेलं असतं.
त्यानंतर ती रम्या त्यांना म्हणते तुम्हाला लवकरच हे घर देखील सोडून जावं लागणार आहे. आणि त्यानंतर त्या दोघी बहिणी आपल्या रूममध्ये येतात आणि ती नंदिनी जीवाला म्हणत असते, उगाचच माझ्यामुळे आईबाबांमध्ये भांडण होत आहेत, मी हे बघू शकत नाही, मला हे आता सहन होत नाहीये जीवा, असं म्हणून ती रडायला लागते आणि म्हणते आजपर्यंत त्यांच्यामध्ये फक्त प्रेम होतं, त्यांच्या नात्यामध्ये प्रेमाच्याच आठवणी होत्या, पण यानंतर कटू आठवणी देखील त्यांच्यामध्ये असतील. त्यानंतर ती काव्या म्हणते, ताई त्या रम्याच्या कानाखाली मी अशी शिट्टी वाजवणार आहे ना. त्यावर ती म्हणते अगं जरा शांत हो की चिडशील, आता आपल्याला डोक्याने हे सर्व जे बिघडलं आहे ते व्यवस्थित घडी बसवायची आहे, पण यामध्ये तू माझी साथ दे, फक्त आता ॲक्शन तुझी आणि पद्धत माझी, आपण त्या दोघींना लवकरच त्यांची जागा दाखवून देऊ आणि जे काही आपल्या घरात चाललं आहे काकां काकूंमधले देखील वाद मिटवू.
नंदिनी त्या काव्याला सांगते आणि त्यानंतर ते चौघेजणे मिळून निश्चय करतात त्या आत्यांचा खोटा चेहरा सर्वांसमोर आणण्याचा. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.